नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांती 2025 या रंगाची साडी पहा आपल्याला चुकूनही घालायची नाही, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि संक्रांतीचे शुभ रंग कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी मकर संक्रांत ही पहा 14 जानेवारीला आलेली आहे 2025 रोजी आणि वार हा मंगळवार आहे. पहा, प्रत्येक महिलांना मकर संक्रांत जवळ आली की त्यांना वेध लागतात ते की बाबा ह्या वर्षी यंदा संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, तर आपण कोणत्या रंगाची साडी घातली पाहिजे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालावेत, असे अनेक प्रश्न हे महिलांना स्त्रियांना पडतात. पहा, मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक स्त्रीला छान असे तयार व्हायचे असते, नटायचे असते, हे खूप आवडते. त्यामुळे हा सण पहा, संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तो त्यांच्या सौभाग्याचे एक प्रतीक आहे आणि सौभाग्याचा दिवस म्हणून पण तो मकर संक्रांत ही ती साजरी केली जाते. म्हणून पहा, मकर संक्रांत त्याच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काटापदराच्या साड्या बांगड्या घालतात आणि वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरी ठेवतात, करतात. त्यामुळे महिलांना हा खूप आवडतीचा सण आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी पहा स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी घालावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या साडी चुकूनही घालू नये, यावर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात आपल्याला घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत, अशी आपण सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर बाजूचं बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर नक्की करा. यामुळे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांत ही मंगळवारी आलेली आहे आणि दिनांक 14 जानेवारी ती साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य पहा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेला उगवतो व तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी आदला दिवस हा लहान होतो आणि रात्र ही मोठी होते. पण मकर संक्रांतीपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष असे महत्त्व आहे. पहा, या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर आपल्याला विशेष असे पुण्य मिळते आणि दान धर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामना ज्या आहेत ते पूर्ण होतात. आपल्याला खूप असे पुण्य मिळते आणि सूर्य देवाचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. अशा प्रकारे या मकर संक्रांतीच्या सणाचे खूप असे महत्त्व आहे, हे तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी हळदी कुंकूला हे विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हटला जातो. पहा, त्या स्त्रियांना प्रश्न पडलेले असतात की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं स्वतःचं एक असं वेगळं अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळीच ऊर्जा ही प्रदान करीत असतो. म्हणून काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही 4-5 रंग आहेत ते खूप शुभ मानलेले गेलेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यात किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात आणि त्यामध्ये पहिला रंग जो आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा ग्रीन कलर जो आहे तो सौभाग्याचे प्रतीक मानले जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या हातामध्ये घालतात. कारण महिलांनी जर दररोज काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांची पतीचे आयुष्य वाढते असं हिंदू धर्मशास्त्रात सांगतो. त्यामुळे हिरवा रंग चं एक वेगळंच महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरवा रंग खूप महत्त्व आहे, कारण ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. हिरवा रंग हा एकात्मता निर्देशक असते. सर्वसामान्य हिरवा रंग आवडणारी माणसे निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याबरोबर देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. पहा, यावरूनच आपल्याला सर्वांना कळते की हिरवा रंगाला किती महत्त्व आहे. पहा, हिरवा रंग हा देवीला सुद्धा अतिशय प्रिय असतो, त्यामुळे हिरव्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहेच. पहा, किंवा तुमच्याकडे असेल ती संक्रांतीला तुम्ही हिरवी रंगाची साडीसुद्धा आवर्जून घालू शकता.
आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग सुद्धा खूप पहा शुभ मानलेला गेला आहे. त्यामुळे आपण रोजच्या देवपूजा करत असताना किंवा कोणतीही पूजा मांडत असताना पाटावरती लाल रंगाचे वस्त्र हे आपण तिथे टाकत असतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर पहा आपल्या सौभाग्य भाग्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते, कारण सौभाग्यवती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग सुद्धा लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जातो, म्हणून लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. पहा, लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहेच, त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जेशी जोडले गेलेला आहे. असा हा लाल रंग हा सर्वांनाच आकर्षित करणारा रंग आहे आणि अनेकांना लोकप्रिय आहे. अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येते. संक्रांतीला पहा, तुमच्याकडे जर लाल रंगाची साडी किंवा ड्रेस असेल ती सुद्धा तुम्ही आवर्जून घालू शकता. त्याचबरोबर पहा, तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल ती सुद्धा तुम्ही नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल सेंदुरी रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेतील ध्वज पहा, कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथातील ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग धैर्य, बलिदान आणि वीरताचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मकता, सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही या मकर संक्रांतीला अवश्य घालू शकता. पहा, तर एक नवीन प्रकारची तुम्हाला त्यामुळे ऊर्जा भेटणार आहे आणि तुम्ही केशरी रंगाची साडी तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. पहा, त्यानंतर सर्व स्त्रियांच्या वर्गातील आवडता रंग म्हणजे गुलाबी, पिंक हा असतो. पहा, प्रत्येकीला गुलाबी रंग हा अतिशय प्रिय असतो. तो रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. हा रंग आनंदाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना अतिशय आकर्षित करतो. स्त्रियांचे वय कितीही काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा अतिशय आवडतो. त्यामुळे पहा, तुम्हाला गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन देखील खूप प्रसन्न होते. आपल्या एक वेळीच एक वेगळीच आपल्याला पहा एनर्जी, उत्साह येत असतो. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. मन त्यामुळे शांत राहते. असा हा सर्वांचा आवडीचा गुलाबी रंग महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा घालू शकता. पहा, त्यानंतर तुम्ही मकर संक्रांतीला असो किंवा एकमेव असून आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. आपण इतर कुठल्याही शुभ कार्यामध्ये काळ्या रंगाची साडी घालत नाही, पण मकर संक्रांतीला पहा आवर्जून काळ्या रंगाची साडीसुद्धा घातली जाते. कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते आणि काळा रंग हा पहा बाहेरील उष्णता जी असते ना ती शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्या आपलं थंडीपासून संरक्षण होते. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांती सणाला काळ्या रंगाचे कपडे हे आवर्जून घातले जातात. त्यामुळे जर तुमच्याकडे काळ्या रंगाची साडी असेल किंवा ड्रेस तुम्हाला घालायचा असेल ती सुद्धा तुम्ही काळ्या रंगाचे साडी नक्कीच तुम्ही संक्रांतीला घालू शकता. काळा रंग पहा, तुम्ही जे काही अधिक काही रंग सांगितलेले आहेत ते सुद्धा तुम्ही ते रंग घालू शकता. ते सुद्धा अतिशय शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपण अशा रंगाची कपडे परिधान केल्यामुळे हे रंग सुद्धा बाहेरील उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर हे उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाची कपडे परिधान करा आणि थंडीपासून आपले संरक्षण व्हावे म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्हाला चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर आणि राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाची कपडे पण तुम्ही घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. पण पहा, तुम्हाला मग प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालायची नाही. यंदा संक्रांत पहा कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे. कारण पहा आपल्या हिंदू धर्मामध्ये परंपरेनुसार संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले असते त्या रंगा हा आवर्जून वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांत देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असते पहा, आणि त्या रंगाचे कपडे आपल्याला नेसायचे नसतात, घालायचे नसतात. आणि ही पद्धत पहा अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणून संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे. तर या वर्षी म्हणजे 2025 मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्या पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही किंवा ड्रेसही आपल्याला पिवळ्या रंगाचा चुकूनही घालायचा नाही. बांगड्यासुद्धा आपल्याला पिवळ्या रंगाच्या घालायची नाही आहेत. पहा सर्वांना माहिती आहे की पिवळा रंग तर पितांबर म्हटले जाते किंवा देवकार्यामध्ये सुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणामध्ये दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग अतिशय अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा कुठलेही वस्त्र आपल्याला त्या दिवशी परिधान करायचे नाही.
पहा, तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर तिला जर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका, कारण या संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणून त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या या शक्यतो वापरू नका. साड्यांबरोबर संक्रांत बांगड्या भरण्याची पद्धतसुद्धा आहे. पहा, आपण दुकानातून नवीन विकत घेतो आणि त्या घालायला पहा आपल्याला, कारण 16 शृंगारमध्ये बांगड्यासुद्धा समाविष्ट असतात. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांनासुद्धा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर पहा, संक्रांत हा सण म्हटला की पहा सुवासिनी स्त्रिया हा छान छान काठापदराच्या साड्या घालून ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. त्यामुळे आपल्या हातात दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या अवश्य असाव्यात. त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. पहा, कारण त्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घाला, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी वाढीव घालायची म्हणजे जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. ह्या बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची असते. आपण जर पहा कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशा पद्धतीने बांगड्या भरतो, एका हातामध्ये एक बांगडी ही जास्त घालतो. आणि जर तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला एका हातामध्ये एक बांगडी जास्त म्हणजे वाढीव घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत देवीने पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही शुभ रंग जे सांगितलेले आहेत त्या शुभ रंगाच्या कुठल्याही जे सांगितलेले आहेत त्या बांगड्या तुम्ही घालू शकता. शक्यतो त्या दिवशी आपल्याला प्लास्टिकच्या मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका, काचेच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला फायदे होणारच आहेत आणि ते सौभाग्याचे एक प्रतीक आहे. पहा, काचेच्या बांगड्या घातल्यामुळे तो जो आवाज होतो त्यातील एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या बांगड्या पहा या मकर संक्रांतीला आवर्जून घाला. पहा, तुम्हाला जर आजचा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ.